नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या अतिवृष्टीमुळे सर्व पिकांना खरीप 2025 सीझनच्या सर्व पिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. आता या अशा वातावरणामध्ये महाराष्ट्रातील पांढरे सोनं चमकणार का? भारतीय कापसाला जगभरात मागणी आहे, यंदा किती भाव मिळणार हे आता बघणं गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं अतिवृष्टीचा 60 ते 70% एकूण 12 लाख हेक्टर क्षेत्रफळाला नुकसान झालेले आहे. या अशा नुकसानीमध्ये आता कापसाचे भाव वाढणार का, कापूस किती वाढणार याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष आहे. सध्या सरासरी दर जर बघितला आपण तर काटोल असेल, भिवापूर असेल, मानवत असेल, 7,000 ते 8,000 रुपये या घरात कापूस बाजारभाव आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये 5 ते 6 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात कापसामध्ये तेजी येणं अपेक्षित आहे. कारण का नवीन सीझन सुरू होत आहे, आता व्यापारी वर्ग खरेदी करण्यास सुरुवात होणार आहे. अतिवृष्टीमुळे सर्व शेतकऱ्यांचा कापूस हा मोठ्या प्रमाणात खराब झालेला आहे, पण उरलेल्या कापसाला तरी आता बाजारभाव मिळणार का हे बघणं आता गरजेचं आहे. महाराष्ट्रातील पूर्ण कापसाचा एकूण जर अंदाज जर घेतला तर देशभरातला जवळजवळ 30 ते 40% कापूस हा महाराष्ट्रामध्ये पिकवला जातो. महाराष्ट्रातील कापूस हा चांगल्या पद्धतीचा कापूस आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हमी भावाने जरी कापूस गेला तर या वर्षीचा लांब पल्ल्याचा कापूस हा 8,110 रुपये, मध्यम धाग्याचा कापूस 7,710 रुपये, मागच्या वर्षीपेक्षा 800 रुपयांनी आता हमीभाव जास्त आहे. एकूण 5 राज्य जर बघितले आपण तर गुजरात असेल, महाराष्ट्र असेल, तेलंगणा असेल, राजस्थान असेल, कर्नाटक असेल, ही टॉप 5 शहरं कापूस पिकवण्यामध्ये सर्वाधिक एक नंबर आहे. मग याच्यामध्ये महाराष्ट्राचा शेअर किती आहे? जवळजवळ 26% शेअर हा महाराष्ट्राचा आहे. एकूण देशातला कापूस जो आहे त्याच्यापैकी 26% शेअर हा महाराष्ट्राचा आहे आणि त्यातल्या त्यात गुजरात जो आहे 28%. महाराष्ट्रासह गुजरातमध्ये सुद्धा यावर्षी अतिवृष्टीचा फटका बसलेला आहे. इतर सर्व शहरांच्या तुलनेमध्ये महाराष्ट्राला सर्वात जास्त फटका बसला आहे. जर एकूण क्षेत्रफळ जर बघितलं आपण, एकूण देशाच्या 26% कापूस एकट्या महाराष्ट्रात पिकवला जातो. त्यातल्या त्यात आता यावर्षी अतिवृष्टीमुळे 50 ते 40% कापूस जरी नुकसानग्रस्त आपण धरला, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा गुजरातमध्ये सुद्धा यावर्षी अतिवृष्टी चांगल्या प्रमाणात झालेली आहे. बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा कापसाला मागणी वाढलेली आहे. भारतीय सोनं हे आता चमकणार आहे. मग हा बाजारभाव जर 20 ते 30% जरी चमकला, मागच्या वर्षी सीझनमध्ये 9-10 हजारपर्यंत बाजारभाव गेलेला आहे, 11,000 सुद्धा काही ठिकाणी आहे. यावर्षी 12,000चा टप्पा पार करणार. 20 ऑक्टोबरला आम्ही एक डेडलाईन सांगितली आहे. 20 ऑक्टोबर नंतर मोठ्या प्रमाणात आता बाजारभावामध्ये तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याची काही कारणं जर बघितली तर पहिलं कारण जे आपल्याला जर दाखवलं की 20-25% एकूण कापूस महाराष्ट्रातून मिळतो, त्यापैकी 15% कापूस हा जर भिजला आपण असं जर बघितलं तर 15% कापूसच आता महाराष्ट्रामध्ये पूर्ण देशाचा शिल्लक आहे. मग अशा परिस्थितीमध्ये पूर्ण देशामध्ये एक आपण जर बघितलं तर मार्केटमध्ये थोडासा तुटवडा जाणवणार आहे. राज्यामध्ये पूर आलेला आहे, अतिवृष्टीचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. मुळ्यासह सडल्यामुळे मोठ्या प्रमाणात 50% पीक आता वाया गेलेलं आहे. एकूण क्षेत्रफळ जर बघितलं तर 12 लाख हेक्टरवरती क्षेत्रफळ नुकसान झाले आहे असा सरकारचा आकडा आहे, परंतु त्यापेक्षा जास्त आकडा हा नुकसान भरपाई झालेला आहे असं म्हणता येणार आहे. मग कापूस दर नक्की बदलणार का? तर पहिलं उत्तर आहे अतिवृष्टी. दुसरं उत्तर आहे आपण जर बघितलं पर्सेंटेज वाईज कॅल्क्युलेशन, महाराष्ट्राच्या बाहेर मागणी वाढलेली आहे. तिसरं महत्त्वाचा घटक म्हणजे आता व्यापारी वर्ग खरेदी करायला सुरुवात करणार आहे, कारण का येत्या काही दिवसामध्ये आपण जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या अशा नुकसानाच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा जो माल आहे तो व्यापारी वर्ग आता स्टॉक करण्यास सुरुवात करणार आहे. मग स्टॉक केल्यामुळे काय होणार आहे तर भविष्यामध्ये कापूस गणित मोठ्या प्रमाणात बदलणार आहे. हमी भाव 8,000 8,500 जरी असला तरी शेतकरी वर्गांना 9, 10, 11, 12 हजारपर्यंत बाजारभाव मिळू शकतो. याचे दोन ते तीन कारणे आपण बघितले आहे. पहिलं कारण अतिवृष्टी, मागणी वाढलेली आहे आणि तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे यावर्षी लागवडीमध्ये सुद्धा कमी होती. जर सरकारने व्यवस्थित नियोजन जर केलं व्यापारी वर्ग आणि शेतकरी वर्गाचं, तर कापसाला यावर्षी चांगला बाजारभाव 100% मिळेल, यात काही शंका नाही. या तीन कारणे आपण सांगितले, लागवड कमी, अतिवृष्टी आणि मागणी वाढली. याविषयीचं आपलं मत काय वाटतं? कमीत कमी किती कापसाला बाजारभाव मिळू शकता? कमेंट करून कळवा. कापूस बाजारभाव लेटेस्ट मानवत असेल, भिवापूर असेल, त्याचबरोबर सावनेर असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट कापूस मार्केट रेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.